नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि शनिवारची माझी पूजा झालेली आहे. तर बघा, देवाला आज फुलं मला मिळालेली नाहीत, त्याच्यामुळे देवघर एकदम सुन्न सुन्न वाटत आहे. तर आज तुम्हाला मी शनिवारचे काही उपाय सांगणार आहे. ते जर तुम्ही उपाय केले तर तुमची प्रगती निश्चितच होईल आणि तुमचे ज्या काही अडचणी येतात तुम्हाला कामामध्ये, लक्ष्मी टिकण्यामध्ये, पैसा घरात टिकत नाही, तर ते सुद्धा तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. तर तुम्हाला हा जो उपाय आहे तो शनिवारी करायचा आहे. तर बघा, दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यामुळे काय होते, शनिदेव प्रसन्न होतात आणि कामात जे आपले अडथळे येतात ते दूर होतात, म्हणजे कामामध्ये अडथळे येणार नाहीत. त्याच्यानंतर काय करायचं आहे, शनिवारीच हे उपाय करायचे आहेत तुम्हाला. दिव्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहेत. अखंड तांदूळ टाकल्याने घरामध्ये देवी देवतांचा वास निर्माण होतो, म्हणजे आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी टिकत नाही ती लक्ष्मी टिकण्यास मदत होते. त्यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला काळी मिरी टाकायची आहेत. काळी मिरी का टाकायची आहे, तर तुमच्या घरामध्ये जास्त निगेटिव्हिटी असेल तर तुम्ही दिव्यामध्ये काळी मिरी टाकायची आहेत. दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते, माता लक्ष्मीची तुमच्यावर भरभरून कृपा होते. त्यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला लवंग टाकायचे आहेत. लवंग टाकल्यामुळे जे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते, घरामध्ये पैसा टिकण्यास सुरुवात होते. तर हे आहेत आजचे छोटे छोटे उपाय आणि हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. जो तांदळाचा उपाय आहे तो तुम्ही सोमवारी सुद्धा करू शकता आणि बाकी जे उपाय आहेत ते तुम्ही शनिवारी करू शकता. तर हे उपाय तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट मिळेल. श्री स्वामी समर्थ.